आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत महाराष्ट्र जनता न्यूज. दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळपास पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखांचे विमा कवच.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला, विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
आता थरावर थर थरारच थर लावणारे गोविंदा होणार सुरक्षित.